पुण्यामध्ये मंगळवारी राष्ट्रवादी शरद पवार यांच्या पक्षाचा 26वा वर्धापन दिन पार पडला. या वर्धापन दिनाच्या आधी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का या संदर्भात शरद पवार आणि अजित पवार काय वक्तव्य करतात याकडे राज्याचं लक्ष लागलं होतं. मात्र यावर भाष्य करण्याऐवजी राष्ट्रवादी शरद पवार गटाचा वर्धापन दिन मेळाव्यात वेगळाच ड्रामा पाहायला मिळाला. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी भाषण संपत असताना एक मोठा ट्विस्ट आणला. त्यांनी म्हटलं की आता राष्ट्रवादीला नवं नेतृत्व देण्याची गरज असल्याचं सांगत आपण प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा देणार असल्याचे संकेत दिले. तर दुसरीकडे जयंत पाटील यांचे भाचे नगर राहुरी मतदारसंघाचे माजी आमदार प्राजक्त तनपुरे यांनी तर वर्धापन दिनाला थेट दांडी मारली. त्यामुळे राष्ट्रवादीतील हे मामा भाचे वेगळा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याच्या चर्चा आता सुरू झाल्या असून जयंत पाटील यांच्या प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा देणार असल्याच्या वक्तव्यानंतर बालगंधर्व रंगमंदिराच्या सभागृहात एकच गोंधळ उडाला होता. जयंत पाटलांच्या या वक्तव्यानंतर सभागृहात बसलेल्या त्यांच्या समर्थकांनी उभं राहत गोंधळ घालायला सुरुवात केली. पण मला भाषण पूर्ण करू द्या असं समजावत जयंत पाटील यांनी परिस्थिती सांभाळण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. मला पवार साहेबांनी बरीच संधी दिली, 7 वर्षांचा कालावधी दिला. शेवटी पक्षानं नव्या चेहऱ्यांना संधी देणं गरजेचं आहे. तुम्हा सर्वांदेखत साहेबांना विनंती करेल की नवीन लोकांना संधी द्या. शेवटी पक्ष पवार साहेबांचा आहे. पवार साहेबांनी यावर योग्य निर्णय घ्यावा. आपल्याला बरंच पुढे जायचंय असं जयंत पाटील यांनी आपल्या भाषणात म्हटलं. विधानसभा निवडणुकीतून जयंत पाटील हे राजकीय अज्ञातवासात गेल्याची चर्चा होत असते. सक्रिय राजकारणात जयंत पाटील हे आता दिसत नाही. विधानसभा निवडणुकीनंतर जयंत पाटील हे भाजपच्या जवळ जात असल्याच्या चर्चा वारंवार होत असतात. तर दुसरीकडे राष्ट्रवादीतील तरुण नेतृत्वाला संधी मिळावी यासाठी आमदार रोहित पवार यांचा आग्रह आहे. रोहित पवार आणि जयंत पाटील यांच्यातील सुप्त संघर्ष राष्ट्रवादीत सर्वश्रुत आहे. त्यामुळे जयंत पाटील हे पक्षात नाराज आहे का याची आता जोरदार चर्चा होतीये. तर जयंत पाटील यांच्या व्यतिरिक्त माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या भूमिकेकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. पण योगायोग असा होता की जयंत पाटील यांची नाराजी पाहायला प्राजक्त तनपुरे हे अनुपस्थित होते. याचं कारण म्हणजे राष्ट्रवादीच्या वर्धापन दिन मेळाव्याला प्राजक्त तनपुरे यांनी थेट दांडी मारली होती. त्यात तनपुरे यांची गैरहजेरी सुद्धा आता चर्चेचा विषय ठरली आहे. काही दिवसांपूर्वी प्राजक्त तनपुरे यांनी राहुरीच्या तनपुरे साखर कारखाना निवडणुकीत विखे कुटुंबाने आतून मदत केली असं सांगितलं गेलं होतं. ही मदत करून विखेंनी तनपुरेंच्या अनौपचारिक भाजप प्रवेशासाठी हिरवा कंदील दाखवल्याच्याही चर्चा झाल्या. तर वरिष्ठ पातळीवर काय निर्णय चालले हे आधी पाहू, त्यानंतर योग्य निर्णय होईल. तसंच राजकारणात सगळेच पत्ते उघडून दाखवायचे नसतात.
योग्य वेळी योग्य निर्णय होईल असं नुकतंच एका मुलाखतीमध्ये प्राजक्त तनपुरे म्हणाले होते. त्यामुळे प्राजक्त तनपुरे हे भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. त्यातच आता एकीकडे जयंत पाटील यांनी राजीनाम्याची दाखवलेली तयारी आणि दुसरीकडे प्राजक्त तनपुरे यांनी वर्धापन दिनाला मारलेली दांडी, यामुळे राष्ट्रवादीतील मामा भाचे वेगळ्या वाटेवर आहेत का या चर्चा सुरू झाल्या. तर दुसरीकडे शरद पवारांचे कट्टर निष्ठावंत असलेले जयंत पाटील राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून त्यांच्याशी एकनिष्ठ राहिले. 2023 मध्ये अजित पवार यांनी बंड केल्यानंतर त्यांनी पवारांच्या वरिष्ठांची बाजू घेतली. जयंत पाटलांनंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा राज्याचा शिलेदार कोण असणार यावर जोरदार चर्चा पक्षात आहे. प्रदेशाध्यक्षपद कोणाला मिळणार यावर शरद पवारांकडून चाचपणी सुद्धा सुरू आहे. प्रदेशाध्यक्ष पदासाठी पक्षात अनेक नेते इच्छुक आहे. यामध्ये माजी मंत्री शशिकांत शिंदे, राजेश टोपे, जितेंद्र आव्हाड यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. तर नवीन चेहऱ्यांमध्ये खासदार अमोल कोल्हे, रोहित पवार यांच्या नावाचाही विचार होऊ शकतो अशी चर्चा. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि Modern Media subscribe करायला विसरू नका.